मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुनेत्रा मानकामे ही काही श्रीमंत तरुणी नव्हती. एका खाजगी इस्पितळात ती मुख्य नर्स म्हणून काम करत होती आणि तिच्याजवळ जुनी फियाट मोटार होती. अर्थात ड्रायव्हर ठेवला तर ते तिच्या खिशाला परवडणारं नव्हतं. तिला पगार 450 रुपये मिळत होता. किमान 100 रुपये खात्यावरती दरमहा शिल्लक राहिलेच पाहिजेत असा तिचा दंडक होता. गाडी आहे याचाच अर्थ ती श्रीमंत आहे. तिच्या खात्यावरती फारसा पैसा नसला तरी तो कुठे ना कुठेतरी असलाच पाहिजे. बायका या अशाच पैसा दडवून ठेवण्यात पटाईत असतात. गेलारामने अगदी असाच विचार केला. नाही तरी ती त्याच्या पंजामध्ये सापडली होती. 3 वर्षांपूर्वीचीच गोष्ट. सुनेत्रा कामावरून घरी आली होती. एक रुबाबदार तरुण रस्त्यावरती आपल्या मोटारीत बसून तिचीच वाट पाहत होता. पण ते सुनेत्राला माहीत नव्हतं. आपली फियाट त्या गाडीच्या मागे उभी करूनच ती घराच्या दारात आली. ते घर 6 महिन्यांपूर्वीच तिच्या मालकीचं झालं होतं. तिच्या एका उदार पेशंटने तिला ते मृत्यूपूर्वी देऊन टाकलं होतं. ती दार उघडून आत गेली आणि लगेच तो तरुण दारामध्ये हजर झाला. मिस मानकामे आपणच का? त्याने तिला अदबीनं विचारलं. तो तरुण दिसायला सुंदर होता, तसाच रुबाबदारही होता, ऐडबाज होता. त्याची गाडी नवी आणि किमती होती. या बसा, काय काम आहे आपलं? ती म्हणाली. सुनेत्रा, मी धर्माने मुसलमान आहे आणि कर्माने हिंदू ब्राह्मण आहे. आणखी काही दिवसात माझ्या शब्दांचे अर्थ तुला कळतील. आणि खरेच 4च दिवसात तिला त्याच्या या म्हणण्याचा अर्थ समजला होता. फाळणीपूर्वी त्याची बायको आणि 2 मुले लाहोरजवळ एका खेड्यामध्ये राहत होतीत. वर्षातून 10 महिने रावसाहेब मुंबईतच असत. येथील अनेक धंद्यांत ते डायरेक्टर बोर्डावरती होते. फाळणीच्या वेळीही ते मुंबईतच होते. कॉलेजच्या आवारात त्यांच्या मुलाचा खून झाला आणि घराला लागलेल्या आगीत त्यांची पत्नी आणि मुलगी ठार झाली. आता ती जिवंत असती तर सुनेत्रा एवढी झाली असती आणि म्हणूनच जगात कुणीही नसलेला तो म्हातारा सुनेत्राकडे प्रेमाने पाहत होता. सुनेत्रा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. विचारा ना. हसत हसत ती त्यांच्या शेजारी कॉटवर बसत म्हणाली. घोडा जखमांनी विवळू लागला तर काय करतात?
डॉक्टरी उपाय करतात, ती म्हणाली. आणि तेही थकले तर घोड्याला गोळी घालतात. तिने खरे ते सांगितले. मी एक वर्ष झाले तळमळत आहे. संपूर्ण वर्षात मी बरा झालो नाही. वेदनांनी रोज व्याकुळ होतोय, पण चेहऱ्यावरती दिसूही देत नाही. माझे दुःख पाहून कुणी कळवळू नये असे वाटते. आता सांग, आणखी डॉक्टरी उपायाने मी बरा होईन का? नाही होणार. तुला खात्री आहे याची? म्हाताऱ्याने तिचा हात आपल्या थरथरत्या हातात धरत विचारले. तुम्ही नक्की बरे व्हाल, महिन्यात फरक पडेल तुमच्यात, ती म्हणाली. हे आवाहन तू स्वीकारशील? म्हाताऱ्याने तिचा हात घट्ट धरून विचारले आणि त्याच वेळी डॉक्टर देवदत्त आत आले. सुनेत्रा, तू या डॉक्टरांना विचार आणि मगच माझे आवाहन स्वीकार. सर्व ऐकताच डॉक्टरांनी सुनेत्राच्या म्हणण्याला दुजोरा दिला. डॉक्टर, माझे आवाहन स्वीकारणे सोपे नाही. कोणतीही पैज लावायची तुमची तयारी पाहिजे. म्हातारा निश्चयाने म्हणाला. माझी तयारी आहे. माझे घरच मी पैजेला लावतो. खुर्चीत बसत डॉक्टर म्हणाले होते. तुम्ही दोघेच आहात. माझा तुमच्यावरती संपूर्ण विश्वास आहे. महिनाभर मी वाट पाहीन आणि तुम्ही द्याल ते औषध मुकाट्याने घेईन. तुम्ही सांगाल ते पथ्य पाळीन. पण महिन्यात सुधारणा झाली नाही तर? तर काय? तर डॉक्टर, तुमच्या हातांनी तुम्हाला मला ठार करावे लागेल. आहे का कबूल? दोघांचेही चेहरे धक्का बसल्यागत झाले. तुम्ही शूर आहात डॉक्टर. तुमच्या बुद्धीला आणि डॉक्टरी पेशाला मी आवाहन दिलेले आहे. ते तुम्ही स्वीकारले नाहीत तर नामर्द ठराल. 15 मिनिटे सुनेत्रा आणि डॉक्टर भारावल्याप्रमाणे खोलीत बसले होते. नंतर डॉक्टर निश्चयाने म्हणाले की रावसाहेब, मला हे मान्य आहे. आणि एका महिन्यानंतर डॉक्टरांनी एक पुडी रावसाहेबांना दिली. ही विषाची पुडी, छान, हरलात तर. आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी रावसाहेबांचे मृत शरीर पाहून सुनेत्राने मुख्य डॉक्टरांना बोलावले. डॉक्टर देवदत्त त्या दिवशी रजेवर होते. त्यांना फोन केला तर ते घरीही सापडले नाहीत. 6 महिन्यांनी रावसाहेबांकडची एक जुनी फियाट गाडी सुनेत्राला त्यांच्या वकिलांनी दिली होती आणि 15 नंतर गावदेवीचे ते छोटेसे घर देखील. आणि नंतर हा मावानी नावाचा तरुण तिला भेटला होता आणि त्याने दुसऱ्याच दिवशी 10,000चा चेक नेला होता. पण तेवढ्यावरच हे थांबले नव्हते. लगेच दुसऱ्याच दिवशी 10,000 रुपये रोख रक्कम नेली होती. एकूण 20,500 रुपये त्याने ओरबाडून नेले होते. आणि तोच मावानी पुन्हा तिच्या हॉस्पिटलात आज तिच्या समोर उभा होता. आता तुला देण्यासारखे काहीच शिल्लक नाही माझ्याजवळ आहे. तुझी गाडी 10,000ला सहज जाईल कुठेही, मावानी शांतपणे म्हणाला होता.
नाही, ती गाडी माझी नाही, घरही माझे नाही. सुनेत्रा डोळ्यात पाणी आणून म्हणाली होती. मिस मानकामे, तुझ्या घराची किंमत आज तरी 1.5 लाख आहे. मोटार 10,000 आणि त्याच म्हाताऱ्याने तुला रोख दिलेले 15,000. त्याला मारून एकूण 1.75 लाखाची मालकीण बनलीस तू. आम्हाला तुझ्याकडून वरचे 75,000 रुपये मिळालेच पाहिजेत. सुनेत्राला चक्कर आल्यासारखे वाटले. रावसाहेबांनी विष केव्हा घेतले हे तिला अजूनही माहीत नव्हतं नीटसं, तरी ती आज शिक्षा भोगत होती. त्याच विषण्ण अवस्थेत ती घरी आली. तिचे डोके भणाणून गेले होते. मावानीने तिला 24 तासांची मुदत दिली होती. दाराला आतून कडी लावून कपडे न बदलताच ती धाडकन कॉटवर पडली. हळूहळू ती सावध झाली. तिच्या डोक्यात आत्महत्येचे विचार घोळू लागले आणि तिची तंद्री भंग पावली. फोनची घंटा गणगणत होती. हॅलो, मिस मानकामे. हो, आपण कोण? तिचा आवाज चांगलाच थरथरत होता. तुझा मित्रच आहे. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत मावानी तुला 30,500 रुपये आणून देईल. कुठे बाहेर जाऊ नकोस. आपण कोण साहेब? बोलताना तिचे काळीज थरारले होते. मी उद्या दुपारी 1 वाजता फोन करेन हो. निर्जीव फोनकडे कितीतरी वेळ ती पाहात तशीच बसली होती.